पुण्यतिथी निमित्ताने हा नामसंकीर्तन सोहळा, भागवत कथा, संत चरित्र कथा, कीर्तन, हरिपाठ, काकडा भजन, अनेक सप्ताह म्हटल्यानंतर हे कार्यक्रम असतातच. धुळे जिल्ह्याअंतर्गत सिंद तालुक्याअंतर्गत होळ या गावामध्ये चालू असलेला 10 वर्षापासून हा अखंड हरिनाम सप्ताह, ज्यांच्या आशीर्वादाने हा सप्ताह आहे, हरिभक्तपरायण बाबाच्याच पुण्यतिथीनिमित्ताने आहे. मोठे बाबांचा आशीर्वाद या कार्यक्रमासाठी, संत कृष्णाजी माऊली जय खेडेकर यांचा आशीर्वाद आहे. सर्व संत महंताच्या आशीर्वादाने उपस्थित सर्व महाराज मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये हरिभक्तपरायण भागवत कथाकार, ज्यांच्या वाणीतून आपण कथा श्रवण करत आहोत, अरुण महाराज जामठीकर, ज्यांच्या मुखातून आपण संत चरित्र कथा आपण श्रवण करत आहोत, सकल संत चरित्र, सगळ्या संतांचं चरित्र आपल्या कानावर श्रवण होतो ज्यांच्या मुखातून, ते हरिभक्त परायण दौंगे सर तेही कार्यक्रमासाठी उपस्थित. सर्वच महाराज मंडळी, सर्वांचा परिचय मला एवढ्या जणांचा नाही, पण महाराष्ट्रात ज्यांचं आदराने नाव घेतलं जातं, हरिभक्त परायण आमचे परममित्र, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मृदंगाचार्य महाराज म्हणले पकवा सोडला, आता वाजवायचं नाही, आता गायन चालू केलं, कीर्तन चालू करा म्हणजे आमच्या पोटावर पाहिजे. हरिभक्त परायण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मृदंगाचार्य, हरिभक्त परायण गायनाचार्य, सुप्रसिद्ध गायनाचार्य हरिभक्त परायण खानदेश भूषण आमचे चंद्रकांत महाराज आहेत. खरं ते महाराज मंडळी फार उंचीचे महाराज, आपल्या गावावरती काहीतरी प्रेमी, बाबावरती काहीतरी प्रेमी, म्हणून आपल्या कार्यक्रमासाठी महाराज मंडळी उपस्थित. नाही तर महाराज मंडळी बऱ्याचशा मोठ्या कार्यक्रमामध्ये असतात. घरचा कार्यक्रम आहे ना. चंद्रकांत महाराज आहेत, हरिभक्त परायण हेमंत महाराज आहेत, मृदंगाचार्य मनोज महाराज आहेत उपस्थित. बाबांचे धोंडू अण्णाबी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याही चरणावर दंडवत घालतो. सगळ्यांचा परिचय मला नाही, जेवढे लोक आहेत तेवढेच फक्त आता जागी राहणे कीर्तन होईपर्यंत तरी. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लादलो निज चरणा, आहो स्वामी.